mumbai पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी anilparab आज अर्ज भरणार आहेत. दुपारी बारा वाजता anilparab उमेदवारी अर्ज दाखल करतील. आदित्य ठाकरे, अनिल देसाई, वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये anilparab आज अर्ज भरणार आहेत. कोकण विभागीय आयुक्तांकडे आपला अर्ज ते दाखल करतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं anilparab यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर mumbai पदवीधर मतदारसंघामधनं anilparab हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतायत आणि आज दुपारी बारा वाजता ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळेला एकूणच महाविकास आघाडीकडनं शक्तिप्रदर्शन केलं जाईल. आता आणि याविषयी अधिक बोलूया, मुंबईतनं आपले प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, anilparab हे आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि विशेष गोष्ट ही असेल की पहिल्यांदाच काँग्रेसचे नेते सुद्धा शिवसेनेचा उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी आपल्याला दिसणार आहेत पदवीधर निवडणुकीमध्ये.
गुरु, वि-, vidhanparishad च्या चार जागांसाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडतंय आणि, अ, mumbai पदवीधर मतदारसंघातून, अ, uddhavthackeray यांच्या शिवसेनेकडून anilparab जे माजी मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांचं, अ, जे आहे त्यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि आज ते, अ, त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो, अ, भरणार आहेत. आणि याच वेळी जर आपण पाहिलं तर या महाविकास आघाडीचे नेते देखील यावेळेस उपस्थित राहणार आहे. स्वतः आदित्य ठाकरे हे उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर लोकसभेचे उमेदवार असलेले अरविंद सावंत असतील, अनिल देसाई असतील, त्याचबरोबर वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या mumbai अध्यक्ष आहेत त्या देखील यावेळेस उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर प्रमुख महाविकास आघाडीचे बडे नेते देखील यावेळेस उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज दुपारी बारा वाजता ते उमेदवारी अर्ज भ-, अ, भरण्यासाठी जाणार आहेत आणि त्यावेळेस हे सगळे उमेदवार जे आहे, अ, उमेदवार किंवा, अ, जे महाविकास आघाडीतले प्रमुख नेते आहेत ते anilparab यांच्यासोबत यावेळेस उपस्थित असणार आहेत. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर mumbai पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक आणि, अ, शिक्षक म-, अ, मतदारसंघासाठी या चार जागांसाठी ही निवडणूक जी आहे ती सव्वीस जून रोजी याचं मतदान होणार आहे. आणि सध्या, अ, महाविकास आघाडीमधून anilparab यांचं नाव जे आहे ते, अ, देण्यात आलेलं आहे. uddhavthackeray यांच्या शिवसेनेचे ते, अ, उमेदवार आहेत. त्याचबरोबर महायुतीमधून अद्यापही उमेदवार जो आहे तो गुरु देण्यात आलेला नाहीये.
हो.
अ, दीपक सावंत, अ, द-, त्यांच्या नावाची चर्चा जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे आपण पाहिलं तर अजून समोरून उमेदवार कोणी नाही, मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवार जो आहे तो जाहीर करण्यात आला.
हम्म.
आज बारा वाजता उमेदवार जो आहे तो उमेदवारी अर्ज देखील भरेल.
हम्म.
गुरु.
धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.